फरमाईश आहे, फरमाईश.
दूल्हे का सेहरा सुहाना लगता है. बायको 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 बघा आता बायको बायको मी हे नवर, दोन नवर माझा आज, दोन दोन नवर, एक म्हातारा आहे व्हायसा, त्याला काय कळत नाही, त्याला अक्कलच नाही मला. अक्कल असती तर असं बोललं नसतं ते. असो ऐका, जळतोय माझा जीव डिक्या र डिक्या, जळतोय माझा जीव तुला हे कळवताना, पाहिली तुझी मी बायको शिगवणान पळवताना पळवताना. असं बोलू बोलू काय असं? लय लागल बुवा, लय लागल. ऐका विशेष असाच गातो सचिन बुवा, असा नाही सचिन बुवा असा नाही माझा अभ्यास. अहो लय थकलं लय थकलं, गेलं बुवा लय गेलं. ऐका कसा विषय देतो तो. बायको जर पळाली नवऱ्याची, अहो त्या नवऱ्याच्या मनाला काय वाटेल, काय त्याच्या पुरुषार्थाला काय अर्थ राहिलाय. म्हणून तो जटायू म्हणतोय, जटायू काय म्हणतोय, जटायू म्हणतोय रामाला, काय म्हणतोय ऐका, जळतोय माझा जीव तुला हे कळवताना, अरे पाहिली तुझी मी बायको दुसरा पळवताना, युद्ध करावं लागेल तिला मिळवताना, अडखळते ही जीभ माझी वळवताना, जळतोय माझा जीव तुला कळवताना, अरे पाहिली तुझी मी बायको शिकवण पळवताना, जळतोय माझा जीव तुला कळवताना, जळतोय माझा जीव तुला कळवताना, पाहिली तुझी मी बायको दुसरा पळवताना, जळतोय माझा जीव तुला कळवताना, पाहिली तुझी मी बायको दुसरा पळवताना. प्रयत्न केले मी अनंत तिला वाचवाया, जटायू म्हणतो जटायू, प्रयत्न केले मी अनंत तिला वाचवाया, कापून पंख त्याने केली घायाळ ही काया. नाद नाही करायचा सचिन बुवाचा शब्द ऐका शब्द, रामायण गातोय रामायण, पण कसा जिवारी वार आहे.
वा, तुमची बायको शिगवण पळवलं की कसा वाटेल तुम्हाला? तसाच रामाला वाटला तेव्हा, तसाच तेव्हा रामाला वाटला. तुमची बारी अख्खी पळवतोय तो, तुमचं मार्केट अख्खं खातोय तो, पाचशे रुपये घेतोय. तुम्ही शाहीर आहात, तुम्ही मला बोला काही, मी पहिल्या बारीत सांगितलंय तुम्ही मला काही बोलावं, असा भाड्याचा कट्टो आणून नाही बोलायचं. मग त्याच्या सकट काढीन मी. फक्त एकच शब्द ऐकलाय, एकच शब्द गायला. एखादी पोरगी असेल ना त्याला, त्याचं ऐकल ना, तिचं ऐकल ना हे युट्यूबवरच, त्याची पोरगी एखादी असेल ती, तिने ऐकावं हे पहिलं गाणं म्हणजे गायले, मग बारी सोडल माझ्याशी. मी शास्त्रात बोलणार, भांडणार, पण कसं शास्त्रात, हा, आपला वार नाही मागू शकत. ऐका काय म्हणतोय ते. प्रयत्न केले मी अनंत तिला वाचवाया, कापून पंख त्याने केली घायल ही काया. याच दिशेने पाहिलं विमान वळवताना, पुष्पक विमान घेऊन आला होता सीतेला पळवायला रावण. याच दिशेनं पाहिलं विमान वळवताना, तर पाहिली तुझी मी बायको शिगवण पळवताना. असं बोलू शकतो माऊली, बोलू शकतो. पण माऊली आपला एवढा एवढा आपल्याला लोकांनी प्रेम दिलंय. मी मगाशी मुद्दाम सांगितलं, ताडवे दादा शाहीर आहे तिथले, सुशांत बुवा असतील, लांबोरे बुवा सुद्धा असतील, आणि ज्या घरामध्ये आम्ही उतरतो हे मंडळी बसते, यांच्यासाठी मी गप्प बसतो. तुम्हाला वाटतं मला बोलता येत नाही? <laughs> मी ह्यांच्यापेक्षा भारी भारी डेंजर शब्द काढू शकतो. यांच्याकडे डिक्शनरी नाही अशी, याचे माझ्याकडे शब्द आहे. उगाच रोज रोज नवीन देतोय, रोज रोज नवीन कुठं येत आहे? मग असले माझ्याकडे शब्द आहे, मी देऊ शकतो, यांच्यासारखं बोलू शकतो. पण यांच्यासारखं बेबिस्त करून मला तो शब्द तुरा करायचा नाही. मी बोललेला आहे बऱ्याच वेळा. एक विषय ऐका, एक.